स्वातंत्र्याची नाकेबंदी करणाऱ्या ब्रिटिशांच्या व्यवस्थेचे घोडे आणि त्यांच्या टाफांखाली या भारत देशाची मानवता ही रोज तुडवली जात होती. मग अशातच इथल्या माणसाचं काय, माणुसकीचं काय, माणूसपणाचं काय, त्याच्याही पलीकडं जाऊन इथल्या लोकशाहीचं काय, तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या हक्काचं, अधिकाराचं नेमकं काय, असे कित्येक प्रश्न उभा राहिले होते. आणि त्याच वेळेला उषकाल होता होता काळरात्र झाली आणि पुन्हा पेटवा आपल्या आयुष्याच्या मशाली असं म्हणत दिवस उजाडला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा आणि सुरू झाला भारतीय स्वातंत्र्याचा प्रवास. पण या संपूर्ण प्रवासामध्ये ज्यांना खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळालंच नाही, आज त्यांच्याचबद्दल बोलण्यासाठी आपल्यासमोर उभी आहे. उपस्थित सर्वांनाच नमस्कार. मी नीळ समृद्धी धनंजय, दैनिक वित्तबातमी आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय मांडते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेतकरी, श्रमजीवी आणि दलितांचे कैवारी. आता भारताला स्वातंत्र्य मिळाले हे खरे, त्यावेळी पाकिस्तानात मात्र लोकशाही संपुष्टात आली होती. बांगलादेशात तर तिचे धिंदवडे उडाले गेले होते आणि ब्रह्मदेशात तिथं मात्र चाळीस वर्ष लष्करी सत्ता टिकून राहिली. भारताच्या संपूर्ण या इतिहासामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तरचा कालावधी वगळता भारत देशामध्ये देखील लोकशाही टिकून राहिली. मग ती लोकशाही टिकवण्याचं कारण म्हणजे भारत देशाचं जे धैर्य आणि स्थैर्य आहे त्याच्याही पलीकडे जाऊन कुठेतरी भारत देशाची राज्यघटना नक्कीच आहे असं मला वाटतं. आणि ती राज्यघटना लिहिणारे थोर विचारवंत म्हणता येईल म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्यांना या भारत देशामध्ये पुस्तकं वाचू दिली नाहीत की त्यांनी असं एक पुस्तक म्हणजे संविधान लिहिले की ज्यांच्या आधारे आज संपूर्ण भारत देश चालतो. एवढ्या हजारो वर्षांची अस्थिरता, लोकांची मानसिक परिस्थिती, सामाजिक स्थिती आणि या सगळ्या वे ही सगळी परिस्थिती तिथं निर्माण असताना या भारत देशाचा राज्यकारभार किंवा राज्यपद्धती कशा प्रकारे निर्माण करायची होती याचा निर्णय घेणं म्हणजे खऱ्या अर्थानं खूप मोठी बाब होती. आणि योग्य प्रकारे निर्णय घेऊन त्याला एक एखाद्या शब्दबद्ध घटनेमध्ये त्यांनी रूपांतरित करण्याचं काम केलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं सर्वांसाठी विद्येची ज्योत आणि विद्वान व्यक्ती आहेत असं म्हणता येईल. त्या त्यांनी फक्त श्रमजीवी, शेतकरी आणि दलितांसाठी न्याय मिळवून दिला नाही किंवा ते फक्त त्यांची कैवारीच नाही असं म्हणता येईल, कारण त्यांनी कायदेशास्त्र असेल, समाजशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल किंवा विविध क्षेत्रामध्ये डॉक्टरेट पदवी मिळवणारे ते पहिले भारतीय व्यक्ती होते. आणि गुलामगिरी हा मान मानसिकतेला किंवा माणसाला, लोकशाहीला एक लागलेला कलंक आहे आणि विषमता ही नष्ट करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले.
शेतकऱ्यांसाठी कशा प्रकारे त्यांनी कार्य केलं, तर शेतकऱ्यांनी त्यांच्या योग्य मालाला त्यांचा भाव मिळतोय का, किंवा त्याच प्रकारे शेतकरी म्हणजे आपल्या जगाचा पोशिंदा आहे असं मानलं जातं. मग त्या शेतकरी आज आपल्या शोषणाला बळी पडतोय, मग तो शोषणाला का बळी पडतोय याचं कारण त्यांनी शोधून काढलं आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला. तर श्रमजीवी, श्रमजीवी म्हणजे जे आपल्या घामाच्या थेंबाने या देशाची उभारणी करत आहेत, मग ते त्यांचा उपयोग तुम्ही हात म्हणून करू नका, तर त्यांचा उपयोग माणूस म्हणून करा आणि त्यांना माणूस म्हणून जपा, माणुसकीचं स्थान द्या असं त्यांनी सांगितलं. आणि त्याचप्रमाणे दलितांचे कैवारी तर आपल्याला माहितीच आहे, कारण चौदा दऱ्याचा सत्याग्रह केला, दलितांना दलितांसाठी पाणी खुले करून दिले. म्हणजेच त्यांनी प्रत्येक, मी तर म्हणते श्रमजीवी, शेतकरी किंवा दलित यांसाठीच नाही तर प्रत्येक भारत देशातल्या प्रत्येक माणसासाठी, प्रत्येक मान माणसासाठी, माणूसपणासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे, सर्वांना न्याय मिळवून दिला आहे, हक्क मिळवून दिले आहेत. आणि अशा महामानवाला, महामानवाबद्दल बोलण्याची मला संधी मिळाली आहे त्याबद्दल मी खूप खूप आभार मानते. अशा महामानवाला मी प्र प्रणाम करते आणि इथं बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी या व्यासपीठाचे मनापासून आभार मानते. खूप खूप धन्यवाद.